कंत्राटी चालकाकडून पालिका आयुक्तांच्या गाडीचा पाठलाग, आयुक्तांच्या कारवाईच्या सूचना, पाठलाग करण्याचे कारण गुलदस्त्यात. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांच्या गाडीचा पाठलाग करणे पालिकेच्या एका कंत्राटी वाहन चालकाला चांगलेच अंगलट आले आहे. महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी या कर्मचाऱ्याची चौकशी करत संबंधित विभागास कारवाई करण्यास सांगितले. ही माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी काही अधिकारी बचावात्मक पवित्रा घेत असल्याची चर्चा आहे. या प्रकरणी चौकशी करत योग्य ती कारवाई करण्यात येईल असे पालिकेच्या उपायुक्त अर्चना दिवे यांनी सांगितले. दरम्यान आयुक्तांच्या नजरेत अनधिकृत बांधकामे पडू नयेत, या बांधकामांना पाठीशी घालण्यासाठी आयुक्तांच्या दौऱ्याची माहिती संबंधितांना देण्याच्या प्रयत्नात हा सर्व प्रकार घडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
नाही, या प्रकरणावर अद्याप काही कारवाई केलेली नाही. त्याची चौकशी आता सुरू आहे आणि चौकशी अंती योग्य तो निर्णय घेतला जाईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.